विधानसभेसाठी होत असलेल्या उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघातील मतदानास सकाळपासून सुरुवात झाली. सुरुवात झाल्यानंतर शांततेत मतदान पार पडले. दोनशे चाळीस विधानसभा मतदारसंघातील मुरुम शहरातील जिल्हा परिषदेच्या केंद्रीय प्राथमिक शाळा, मुलांची शाळा, कन्या प्रशाला यासोबत प्रतिभा निकेतन विद्यालय व नूतन शाळेत मतदान प्रक्रिया संपन्न झाली. सकाळी थोडी थंडी जाणवत असल्यामुळे दुपारी मतदान करण्याकडे नागरिकांचा कल दिसून आला. तसा मतदान केंद्रावर दिवसभर रांगाही लागलेल्या दिसून आल्या. पहिल्यांदाच मतदान करणाऱ्या नवतरुण मतदारांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसत होता. इतकेच नव्हे तर मोठ्या शहरात नोकरीसाठी कार्यरत असणाऱ्या अनेक मतदारांनी खास मतदानासाठी येत मतदान केल्याने गावभर चांगलीच चर्चा झाली. यावेळी मतदान करून त्यांनी इतर मतदारांना मतदान करण्याचे मोठ्या प्रमाणात आवाहन केले. मध्येच दोनशे बेचाळीस बूथवर काही वेळ मशीन बंद झाली. ती पुन्हा सुरू करून मतदान प्रक्रिया सुरळीत झाली. मुरुम शहरात असणारे एकूण चौदा मतदान केंद्रावरील मतदारांची संख्या चौदा हजार आठशे साठ असताना आठ हजार चारशे सत्याहत्तर मतदारांनी मतदान केले. त्यामध्ये चार हजार तीनशे एक्क्याण्णव पुरुष व चार हजार शहाऐंशी महिला मतदारांनी मतदान केले. अशा पद्धतीने एकूण मुरुम शहरात सत्तावन्न पॉईंट झिरो चार टक्के मतदान झाले. मुरुम शहरवासियांनो, तुम्ही ज्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान केले आहे त्या मतदान केंद्रावरील सविस्तर माहिती अशी आहे की पशुवैद्यकीय दवाखाना भीमनगर व संभाजीनगर भाग असलेल्या प्रतिभा निकेतन शाळेतील दोनशे तेहतीस बूथवर अकराशे एकोणचाळीस मतदारांपैकी तीनशे एकोणीस पुरुष, तीनशे दहा महिला, एकूण सहाशे एकोणतीस मतदान झाले. नेहरू नगर बाहेरपेठ भाग असलेल्या प्रतिभा निकेतन शाळेत असलेल्या दोनशे चौतीस बूथवर अकराशे अडोतीस मतदारांपैकी तीनशे बासष्ट पुरुष, तीनशे बत्तीस महिला असे एकूण सहाशे चौऱ्याण्णव मतदान झाले. बसस्टँड पाठीमागील नेहरू नगर भाग असलेल्या केंद्रीय शाळेतील दोनशे पस्तीस बूथवर नऊशे एकवीस मतदारांपैकी दोनशे ब्याण्णव पुरुष, दोनशे एकाहत्तर महिला असे मिळून पाचशे त्रेसष्ट जणांनी मतदान केले. मुदकन्ना गल्ली, भीमनगर असा मिळून असलेल्या दोनशे छत्तीस बूथवर बाराशे चोवीस मतदारांपैकी दोनशे एकोणनव्वद पुरुष, तीनशे चार महिला असे एकूण मिळून पाचशे त्र्याण्णव जणांनी मतदानाचा हक्क बजावला. संपूर्ण मदकन्ना गल्लीचा भाग असलेल्या जिल्हा परिषद केंद्रीय शाळेतील दोनशे सदोतीस बूथवर अकराशे बत्तीस मतदारांपैकी तीनशे पन्नास पुरुष, दोनशे ब्याण्णव महिला असे एकूण मिळून सहाशे बेचाळीस जणांनी मतदान केले. किसान चौक येथील इंगोले गल्लीकडील भाग असणाऱ्या जिल्हा परिषद मुलांची शाळेच्या बूथ क्रमांक दोनशे अडोतीसवर एक हजार अठ्ठावन्न मतदारांपैकी तीनशे एकतीस पुरुष, तीनशे अकरा महिला असे एकूण मिळून सहाशे बेचाळीस मतदान झाले.
गांधी चौक येथील संपूर्ण भाग असलेल्या जिल्हा परिषद शाळेच्या दोनशे एकोणचाळीस बूथवर आठशे त्र्याहत्तर मतदारांपैकी दोनशे पंच्याऐंशी पुरुष, दोनशे त्रेपन्न महिला असे एकूण मिळून पाचशे अडोतीस जणांनी मतदान केले. नागोबा गल्ली भाग असलेल्या नूतन शाळेच्या दोनशे चाळीस बूथवर अकराशे सात मतदारांपैकी तीनशे सत्तर पुरुष, तीनशे दहा महिला असे एकूण मिळून सहाशे ऐंशी जणांनी मतदान केले. ख्याडे गल्लीचा भाग असलेल्या प्रतिभा निकेतन विद्यालयाच्या दोनशे एक्केचाळीस बूथवर एक हजार दोनशे शहाण्णव मतदारांपैकी तीनशे ब्याण्णव पुरुष, तीनशे बेचाळीस महिला असे एकूण मिळून सातशे चौतीस जणांनी मतदान केले. साठेनगर सुभाष चौकचा भाग असलेल्या प्रतिभा निकेतन शाळेच्या दोनशे बेचाळीस बूथवर एक हजार एकतीस मतदारांपैकी तीनशे पस्तीस पुरुष, दोनशे अठ्ठ्याण्णव महिला असे एकूण मिळून सहाशे तेहतीस जणांनी मतदान केले. महादेवनगर शास्त्रीनगरचा थोडासा भाग असलेल्या जिल्हा परिषद कन्या शाळेच्या दोनशे त्रेचाळीस बूथवर एक हजार ब्याऐंशी मतदारांपैकी दोनशे एक्क्याण्णव पुरुष, तीनशे तीन महिला असे एकूण मिळून पाचशे चौऱ्याण्णव जणांनी मतदान केले. शास्त्रीनगरचा पूर्ण भाग असलेल्या जिल्हा परिषद कन्या प्रशालेच्या दोनशे चव्वेचाळीस बूथवर सातशे एकोणसाठ मतदारांपैकी एकशे सत्त्याऐंशी पुरुष, दोनशे नऊ महिला असे एकूण मिळून तीनशे शहाण्णव जणांनी मतदान केले. उर्वरित शास्त्रीनगरचा थोडासा भाग असलेल्या जिल्हा परिषद कन्या प्रशालेच्या दोनशे पंचेचाळीस बूथवर एक हजार एक्क्याऐंशी मतदारांपैकी दोनशे नव्वद पुरुष, दोनशे पंच्याण्णव महिला असे एकूण मिळून पाचशे पंच्याऐंशी मतदान झाले. तर यशवंतनगरचा भाग असलेल्या जिल्हा परिषद कन्या प्रशालेच्या दोनशे सेहेचाळीस बूथवर एक हजार पस्तीस मतदारांपैकी दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुष, दोनशे छप्पन महिला असे एकूण मिळून पाचशे चोपन्न जणांनी मतदान केले. असे एकत्र सर्वच मुरुम शहरातील मतदान मिळून चौदा हजार आठशे साठ मतदारांपैकी चार हजार तीनशे एक्क्याण्णव पुरुष, चार हजार शहाऐंशी महिला असे एकत्र मिळून आठ हजार चारशे सत्याहत्तर जणांनी मतदानाचा हक्क बजावला. आणि या प्रकारे मुरुम शहरात सत्तावन्न पॉईंट झिरो चार इतके टक्के मतदान विधानसभेच्या अनुषंगाने पार पडले. लोकसभेच्या वेळी मुरुम शहरातून पंचावन्न पॉईंट त्रेपन्न टक्के मतदान झाले होते. त्यानंतर वाढलेल्या मतदारांच्या अनुषंगाने त्याच्या तुलनेत यावेळी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सत्तावन्न पॉईंट चार टक्के इतके मतदान झाले.